गोकुळ, दिव्य, शांत, प्रेमानं भरलेलं गाव. प्रत्येक घरात सकाळीच मंथन होतं, हातावर पैंजणासारखी हलकीशी वळण करून. गोकुळातील आईबायका लोणी घुसळत. वातावरणात पसरलेला सुगंध, ताज्या दुधाचा, माखनाचा आणि आईच्या मायेचा. पण त्या सर्वांपेक्षा जास्त एक गोष्ट हवेत दरवळत असे, कान्हाच्या खोड्यांची चाहूल. गोकुळातलं एकही घर असं नव्हतं जिथे लोणी ठेवताना मुलं म्हणत नसत, "आई, पटकन ठेव, कान्हा आला तर." कारण सर्वांना माहीत होतं, कृष्णासाठी लोणी म्हणजे फक्त खाणं नव्हतं, ते होतं भक्ताच्या प्रेमाला हसतखेळत स्वीकारणं. आणि आजची कथा ती आहे त्या दिवसांची, जेव्हा गोकुळातील प्रत्येक माठ कान्हाच्या बोटांमुळे थोडा रिकामा, पण गोकुळातील हृदयांमुळे खूप भरलेला होत असे. चला तर, आता सुरू होते कृष्णाच्या लोणीलीलांची सोन्यासारखी गोड कथा.
गोकुळातल्या प्रत्येक माठात लोणी फक्त ठेवलेलं नव्हतं, त्या लोण्यात मिसळलेलं असे गोकुळकन्यांचं प्रेम, त्यांच्या हातांची ऊब आणि कान्हाच्या आठवणी. म्हणूनच कृष्णाला ते लोणी चोरावंसं वाटायचं. हे चोरापण नसून प्रेमाचं ओढण होतं. पहाटेच गोकुळ मंद धुक्यात लपलेलं असे आणि नंदबाबांच्या घरातून कान्हा हळूच बाहेर निघायचा. त्याचे पाय अगदी मोरपंखासारखे हलके, न आवाज न खडखड, पण त्याचं हसू ते नक्कीच सांगत असे, आज कुठल्या घरातली माया मी चाखणार. कान्हा आणि त्याचे गोपाळ मित्र पायऱ्या चढून, खिडक्यातून शिरून, कधी कधी तर झोक्यावरून झुलत माड्या गाठायचे. कृष्णाच्या निळ्याशार डोळ्यांत लोण्याचं रूप दिसे, शुद्ध, चमकदार, आईच्या हातांच्या प्रेमानं उठलेलं. तो माठ उघडताच एक गोड गारवा पसरायचा आणि कान्हा म्हणायचा, "अगं, हे तर मला बोलवतंय, मी काय करणार? जाईन कसं सोडून?" तो लोणी काढायचा, मित्रांच्या हातांवर ठेवायचा, कधी बोटांवर लावून चाटायचा, कधी गायींनाही द्यायचा. कारण त्याच्या जगात प्रेमाची भूक कोणाचीही असू शकते.
गोकुळातील स्त्रिया मात्र डोक्यावर ओढणी सावरत, रागाने पण मायेने ओरडत दौडायच्या. अरे कान्हा, पुन्हा माझ्या घरचंच. मी किती वेळा सांगितलं. कान्हा मात्र हातावर लोण्याच्या रेघा, ओठांवर गोड खोडकर स्मित आणि डोळ्यातून चमकणारं प्रेम घेऊन आईसमोर उभा राहायचा. यशोदा रागावत असे, कान्हा, किती वेळा सांगितलं तुला. पण कान्हा आईच्या मांडीवर डोकं ठेवून त्याच्या गोड आवाजात म्हणायचा, आई, मला तर तुझ्या हातचं लोणीच सर्वात चांगलं वाटतं. आणि रागाचं लोणीही आईच्या हृदयात वितळून जाई. कान्हा जिंकायचा. लोणी नाही तर मन. कृष्णाच्या या लीलांनी गोकुळाला प्रत्येक दिवस सणासारखा बनवला. स्त्रिया जरी म्हणत, चोर आहे हा, तरी त्यांच्या मनात असे, आमचंच आहे हा. त्याच्या खोड्या कधी उपद्रव नव्हत्या, त्या होत्या प्रेमात भिजलेल्या अद्वितीय देवाच्या लीलांची. कृष्णाच्या लोणी चोरीची कथा हसू आणते, आनंद भरते, पण त्याहून महत्वाचं, ही कथा मनात प्रेमाचं सार पेरते. कान्हा लोणी चोरत नव्हता, तो आईच्या मायेचा गोडवा चाखत होता. तो माठ फोडत नव्हता, तो अहंकाराचे कवच फोडत होता. तो घरात शिरत नव्हता, तो हृदयात उतरत होता. आणि गोकुळातील स्त्रिया प्रत्येक वेळी ओरडत असल्या तरी त्यांची मने म्हणत, कान्हा, तू आला म्हणूनच आमचं लोणी पवित्र झालं. ही लीला आपल्याला शिकवते, गोडवा देणारी मन कधीही रिकामी होत नाही. कान्हा जिथं जात होता तिथे माठ रिकामे होत, पण हृदय ती मात्र पूर्ण भरून जात. यामुळेच माखनचोराची ही गोष्ट कालातीत आहे, कारण ती फक्त चोरी नाही, ती आहे भक्त भगवानाच्या नात्यातील प्रेमाची सर्वात सुंदर लीला.